वडापूर इथं 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. दिनांक 15/8/2025 रोजी वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर या गावी वडापूर ग्रामपंचायतच्या वतीनं वडापूर ग्रामपंचायतच्या प्रांगणावर सालाबादप्रमाणे वडापूर येथील सर्व ग्रामस्थ, वडापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडापूर तसेच कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील सर्वांगीण विकास माध्यमिक प्रशाला वडापूर या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टॉफ आणि दोन्हीही शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत व संचलनानं तिरंगा झेंडा फडकवण्यात आला. जनगण मन व राष्ट्रीय गीत व महाराष्ट्र गीत तसेच ध्वजगीत गाण्यात येऊन झेंड्याला सलामी देण्यात येऊन भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी काही तांत्रिक अडचणींमुळे प्रमुख अधिकारी कार्यक्रमस्थळी पोहोचण्यास अडचण निर्माण झाल्यामुळे झेंडा फडकवण्यास थोडा विलंब झाला असता गावातील तरुण युवा कार्यकर्ते तुकाराम गुरव यांच्या अध्यक्षतेखाली व त्यांच्या हस्ते शासनाच्या आदेशानुसार सर्वश्रेष्ठ संत महामुनी ज्ञानेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच झेंड्याला पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. तदनंतर वडापूर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पंडित पुजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक अरुणभाऊ पाटील सर, सुभाष पाटील, आनंदा पाटील, पंडित पुजारी, पत्रकार प्रभू पुजारी, रवींद्र माशाळे, ग्रामपंचायत सदस्य बायडा सिद्धार्थ कांबळे व सदस्य कल्पना हेगडे, आशा सेविका शुभांगी पाटील व गुंड मॅडम तसेच दोन्ही अंगणवाडीच्या सेविका व मदतनीस, रिपब्लिकन सेनेचे सोलापूर जिल्हा प्रभारी सिद्धार्थ कांबळे, ग्रामसेवक प्रवीण कुमार घाडगे, प्रशासक संदीपजी खरबस साहेब, त्यांचे सहकारी सतीश दोरकर, ग्रामपंचायत शिपाई अप्पा पारसे, भीमराव कोळी, राहुल वाघचौरे, पंकज पाटील व त्यांची सर्व युवक आघाडी कार्यकर्ते आणि गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लहान थोर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतच्या वतीनं आशा सेविका यांना शासनाच्या आदेशानुसार अहिल्यादेवी सन्मान पुरस्कार व ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर वरील सर्व उपस्थित मंडळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडापूर इथं हजर राहिली असता वरील सर्व मान्यवर व जिल्हा परिषद शाळा स्टॉपच्या वतीनं वडापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपल्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे स्वातंत्र्य दिनावर भाषण झाले व कवायती संपन्न झाल्यानंतर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मागील वर्षी झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील विविध शालेय स्पर्धांमध्ये व स्पर्धा परीक्षांमध्ये विविध विषयांमध्ये उत्तीर्ण झाल्यानं शाळेच्या वतीनं देखील त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी वडापूर ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायत सदस्य बायडा सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीनं व गावातील अनेक ग्रामस्थांच्या वतीनं विद्यार्थ्यांना यावेळी खाऊचे वाटप करण्यात येऊन शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाला. DSP news live Solapur प्रतिनिधी पिंटू शेगर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.